लागू केलेल्या कृषी विधेयकाविरोधात गेल्या 25 दिवसांपासून शेतकऱ्यांचं दिल्लीमध्ये आंदोलन सुरू आहे. मात्र त्या आंदोलनावर अद्यापही तोडगा निघालेला नाही. केंद्र सरकारकडून या आंदोलनावर दडपशाही केली जाते असा वारंवार आरोप होत असताना देखील सरकारकडनं याची कोणतीही शहानिशा केली जात नाही किंवा यावर काहीच तोडगा केला जात नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील ज्या काही शेतकरी संघटना आहेत त्या नेहमीच आक्रमक झालेल्या आहेत. त्यांनी विविध निवेदनं देखील दिलेली आहेत. मात्र सरकार हे गांभीर्याने घेत नसल्यामुळे आता महाराष्ट्रातील ज्या काही शेतकरी संघटना आहेत त्या आता दिल्लीकडे उद्या कूच करणार आहेत. नाशिकमधून देखील या संघटना सहभागी होणार आहेत. आता मी ज्या संघटनांचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी मी बोलणार आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात आपण. ते उद्या दिल्लीच्या दिशेने निघणार आहेत. सर, काय सांगाल, कसा हा तुमचा प्रवास असणार आहे?
अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने नाशिक इथून जवळपास 5000 शेतकरी ते रवाना होत आहेत आणि रवाना होत असताना अपेक्षा आहे की त्याचप्रमाणे पूर्ण या जाणाऱ्या रूटमध्ये अनेक शेतकरी संघटना, परिवर्तनवादी पक्ष आणि ह्या कायद्याला विरोध करणारे सर्व राजकीय पक्ष त्याचं स्वागत करणार आहेत. अनेक ठिकाणी त्याच्या संदर्भात लहान लहान सभाही होणार आहेत आणि शेतकऱ्यांची एकजूट करण्याचा प्रयत्न आणि केंद्र सरकार जी दडपशाही करते आहे त्याचा निषेध करण्याकरता आणि दिल्लीच्या आंदोलनाला बळ देण्याकरता शेतकरी नाशिक जिल्ह्यातून जमा होऊन रवाना होणार आहेत.
सर, आपण बघितलं गेल्या काही दिवसांपासून ज्या आपल्या शेतकरी संघटना आहेत त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनेक वेळा आंदोलनं केली. राज्य सरकार असेल, हा केंद्र सरकारचा विषय आहे कृषी विधेयकांचा, मात्र राज्य सरकारने या संदर्भात काही भूमिका घेतलेली नाही दिसत.
नाही, कालच नाशिकचे मंत्री जे आहेत, आमचे पालकमंत्री छगन भुजबळांनी आमचा जो काय मार्च जाणार आहे या मार्चला जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि मी आता त्यांच्याकडेच जाणार आहे आणि त्यांना आमंत्रण देणार आहे. उद्या या जो मार्च निघणार आहे त्याला ते पाठिंबाने संबोधित करण्यासाठी सुद्धा येण्याची शक्यता आहे. सरकारची भूमिका आहे स्पष्टपणे, कारण तुम्ही असं म्हणताय परंतु ज्या राजकीय पक्षांनी विरोध केला आहे त्याच्यामध्ये शरद पवार, सीताराम येचुरी, डी राजा हे सगळे त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी सांगितलं की हे ताबडतोब मागे घेतले पाहिजे आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे शेतकऱ्यांच्या आंदोलनाचं थांबवून त्यांना दिलासा दिला पाहिजे, अशा पद्धतीचे सांगितलं.
कुठंतरी शेतकऱ्यांची दिशाभूल केली जाते असं केंद्र सरकारचं मत आहे, काही मंत्र्यांचं देखील मत आहे की शेतकऱ्यांना भडकवण्याचा प्रयत्न केला जातो.
मुळात असं काही नाहीये. जो काही हा शेतकऱ्यांचा आंदोलन चालू आहे ते आंदोलन शेतकऱ्यांनी स्वतःहून पुढे येऊन केलेलं आहे. कारण की याच्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाला त्या स्टेजवर सुद्धा ती शेतकरी मंडळी येऊ देत नाही. त्याच्यामुळे जो केंद्र सरकारचा किंवा भाजपाचा जो डाव चालू आहे का हे शेतकऱ्यांना पुढे करून हे आंदोलन चालवले, हे साफ खोटं आहे.
सगळ्या शेतकऱ्यांना कळालेलं आहे आणि हे ऐतिहासिक आंदोलन आहे. आणि मोदी सरकार असं दाखवतंय का आम्ही या ऐतिहासिक आंदोलनाला घाबरत नाही, असं दाखवून याच्यानंतर जे काही आंदोलन होतील त्या आंदोलनाला एक धडा द्यायचं काम त्यांच्याकडनं होतंय. परंतु हे जे काही सगळे शेतकरी आहे हे मोदी आणि शहाला धडा देत आहे की आम्ही शेतकरी रस्त्यावर उतरलोय, उद्या शहरातला माणूस सुद्धा उतरणार आहे, कारण की हा नुसता शेतकऱ्यांचा लढा नाही. उद्या जर ह्या कंपन्यांनी अन्नधान्य विकत घेतलं, त्याचा साठा केला, तर इथल्या शहराच्या वर्गावर सुद्धा परिणाम होणार आहे आणि शहरातल्या वर्गाला हे कळतंय, हळूहळू शहरातला वर्ग सुद्धा सहभागी होणार आहे. हे आंदोलन कुठल्याही पक्षाचं नाही, हे आंदोलन हे सामान्य माणसाचं आहे, शेतकऱ्याचं आहे आणि ज्याला जे खायला लागतं त्या माणसाचं आंदोलन आहे, हे कुठल्याही पक्षाचं आंदोलन. आणि म्हणून बीजेपीचा जो दावा आहे की शेतकऱ्यांना कोणी पुढे केलं, हे साफ खोटं आहे.
उद्या किती वाजता आपण निघणार आहोत? नाशिकमधून कोणत्या ठिकाणाहून निघणार आहोत?
उद्या गोल्फ क्लब मैदानावरून दुपारी 2 वाजता 5000 असलेले शेतकरी आणि ज्या विविध संघटना आहेत त्याचे प्रतिनिधी निघणार आहेत. खरं तर केंद्र सरकारने याच्यावर अगोदरच विचार करायला पाहिजे होता, कारण शेतकरी हा या देशाचा असलेला पोशिंदा आहे, सगळ्यांचाच असलेला पोशिंदा आहे, आपण त्याला बळीराजा म्हणतो. मात्र हा कायदा करत असताना मोठे असलेले जे भांडवलदार आहेत यांच्याकडून आमचा आरोप आहे की या सरकारने अगोदरच मोठ्या रकमा घेऊन ठेवलेल्या आहेत, म्हणून ते स्पष्टपणे म्हणतात की या कायद्यामध्ये आम्ही कुठलाही बदल करणार नाही. आणि हीच असलेली निषेधार्ह बाब असल्यामुळे ज्या विविध असलेल्या सामाजिक संघटना देखील आहेत त्या शेतकऱ्यांशी संबंधित नसतील तरी सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी आज उभं राहिलेलो आहोत.
नक्कीच आपण बघू शकतो की ज्या शेतकरी संघटना आहेत त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांचं मत आहे की हे जे कृषी विधेयक आहे ते शेतकऱ्यांना नामंजूर आहे, ते मंजूर नाही आहे, ते तात्काळ रद्द केलं पाहिजे. आणि याचकरिता आम्ही सर्व जे काही शेतकरी संघटनांचे पदाधिकारी आहेत ते उद्या दिल्लीच्या दिशेने जाऊन त्या ठिकाणी केंद्र सरकारला जाब विचारणार आहोत. नाशिकहून विठ्ठल भाडमुके, TV9 Marathi.